नमस्कार जलसंधारण विभागाची जलसंधारण अधिकारी या पदाची परीक्षा संबंधित सेंटरवर होती संबंधित सेंटरवर गैरप्रकार झालेला आहे सेंटरवर दहा वेळा लाईन जाणे हॉल वर पर्यवेक्षकाला आपल्या समोर साईन करणे अपेक्षित आहे की जो परीक्षार्थी आहे तो स्वतः परीक्षेला हजार आहे की नाही हे माहीत पडण्याकरिता पर्यवेक्षकांना समोर येऊन परीक्षार्थीच्या समोर उभं राहून हॉलटिकीटवर साईन करणं अपेक्षित असताना संबंधित कें, परीक्षा केंद्रावर ते जे परीक्षा कंडक्ट करणारे आहेत ते हॉल तिकीट स्वतःकडे जमा करून घेतात पण तिकीट जमा झाल्यानंतर मग ते त्याच्यावर उत्तरं लिहून ज्यांना ज्यांना त्यांना उत्तरं द्यायचे आहे त्यांना जे वाटते का जे लागले पाहिजे त्यांना ते, ते उत्तरं पुरवल्या गेले असे गैरप्रकार द्रे, होऊन इथं जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत जे वर्षानुवर्ष अभ्यास करून राहिले इकडे जागा निघून नाही राहिल्या दुनियाभराची बेकारी वाढून राहिली त्यांना रोजगार भेटून नाही राहिला त्याच्यासोबत ते असे फळ करून राहिले तिथं सीसीटीव्ही फुटेज हे ते काहीच नाही संबंधित प्रकारात पूर्ण विभाग सुद्धा जबाबदार आहे ते सुद्धा तिथं ड्युटीवर असताना असे गैरप्रकार होत आहे तरी याबाबत आम्ही सर्व याची एक पोलीस कंप्लेंट देत आहोत या प्रकारावर पुन्हा परीक्षा घेऊन सदर विभागानं पुन्हा परीक्षा घेऊन संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करायची अपेक्षा आम्हाला आहे एक विद्यार्थी होता यश कावरे म्हणून यश अनंत कावरे विद्यार्थी होता त्यांनी पेपर सोडायला आला होता संबंधित एक अधिकारी येतो आणि हा अधिकारी येतो कावनकर नाव आहे त्याचं आवतेकर नाव आहे प्रशांत आवाचं नाव आहे आणि आल्यानंतर तो, तो हॉल बी वर एबीसीडीच्या याच्यामध्ये नाही का तो उत्तर सांगतो हा प्रकार एकदम अतिनिय चुकीचा आहे आणि विद्यार्थ्यांसोबत हा घात आहे आम्ही विद्यार्थी सगळेजण प्रामाणिकपणे अभ्यास करून राब, राब राबून आमच्या आई वडील शेतकरी मजूर असूनही आम्ही अभ्यास करतो आणि असा प्रकार जर घडत असेल तर याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आता आम्ही पोलिस स्टेशनमध्ये जाणार आहे आणि संबंधित ठाणेदाराला पण प्रश्न विचारणार आहे आणि तो जो मुलगा आहे अजून पोलीस प्रशासनानं त्या मुलाला सोडला नाही त्याच्या आणि ह्या प्रकार इथंच नाही झाला हा प्रकार विदर्भामध्ये सगळे सेंटर होत आहे याचा आवाज म्हणून आम्ही एमपीसी समन्वय समिती असो एमपीसी स्टुडंट राईट असो या अध्यक्षाच्या नात्यानं आम्ही सगळ्यावर याच्यावर कारवाई कर संबंधित विभागाच्या सचिवांना याची जबाबदारी घ्या आणि पुन्हा परीक्षा घ्या जे जे असे आरामखोरी करून परीक्षा देऊन राहिले लक्षात ठेवा तुम्ही साल्यावर पाम करू राहिले जो मेहनत करू राहिला त्याच्या हक्काचं तुम्ही मारून त्याला खाऊन राहिले एवढं लक्षात ठेवा परीक्षा पुन्हा घ्यावी विमाने इतबारे परीक्षा रद्द झालीच पाहिजे झालीच पाहिजे नाव सांगा ना आपलं अक्षय नारखे नरकडे विद्यार्थी प्रतिनिधी पांडे पांड्याची पूर्वकल्पना होती मुलांना आणि तो कुठे तो एक जण होता ना तो तो एक मुला तुला का अतिश